अकोल्यामध्ये सव्वीस तारखेला निवडणूक आहे, तरी सध्या अकोल्यामध्ये कोणाची चर्चा आहे, काय वाटते तुम्हाला यावर?
हं. आत आताला आताच्या परिस्थितीत जास्तीत जास्त <clears throat> Babasaheb Ambedkar यांचे नातू माननीय ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर यांची इथं खासदारकीच्या अ, याच्यामध्ये जास्तीत जास्त हवा आहे.
अं, कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटते अकोल्यामध्ये?
आताच्या परिस्थितीमध्ये अ, माननीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर.
कशामुळे वाटतं तुम्हाला निवडून येतील?
कारण की आजपर्यंत विशेष म्हणजे विद्यार्थ्यांवरती जो अन्याय होत आहे आणि सुजात आंबेडकर हे त्यांचे अ, पुत्र आहेत आणि त्यांनी जे हे विद्यार्थ्यांबद्दल जे अ, क्रांती सुरुवात केली, तर याच्या संदर्भात आणि त्याच्यानंतर अकोल्याचा विकास अकोल्याचा विकास हा पूर्णपणे झालेला नाही आहे आणि या सरकारने जो इथला जो विकास केलेला आहे तो गरीब जनतेपर्यंतचा काहीच कामाचा नाही आहे. तो कसा की आपल्याला रोड जे बनले हे रोड पूल हे खायचे नाही आहेत. आपल्याला विद्यार्थ्यांची काय अडचण आहे, इथं इथं प्रायव्हेट ठेकेदारी चालू आहे, सरकारी नोकऱ्या गेल्या आणि इथं जे ग्रॅज्युएशन एम पी एस सीसाठी जे मुलं आहेत त्यांचे एवढे मोठे फॉर्म भरून फ्रॉड पैसे खाऊन त्यांना परीक्षेला बोलावून तिथून वापस बोलावतात. हे या सरकारची मानसिकता बनलेली आहे. त्याच्यासाठी माननीय खाद बाळासाहेब आंबेडकर हे एक संविधान निर्माते यांचे नातू आहेत आणि ते काम व्यवस्थित करू शकतात अकोला जिल्ह्यामध्ये. अकोला जिल्ह्याच्या मर्यादितच नाही आहेत ते, तर भारताच्या मर्यादित आहेत.